सर, आज बजेट आहे, नेमकं काय सांगायचं?
राज्याचे अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार अकराव्यांदा राज्याचा अर्थसंकल्प आज मांडणार आहेत. Maharashtra चा सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य आमच्या लाडक्या बहिणी, माता भगिनी हे सर्व त्या बजेटकडे, अर्थसंकल्पाकडे प्र-, प्रचंड आशेनं पाहत आहेत आणि कुणाचाही भ्रमनिरास होणार नाही असा अर्थसंकल्प राज्याचे अर्थमंत्री दुपारी दोन वाजता या विधिमंडळात मांडतील आणि सर्वसामान्य लोकांना यातून निश्चित दिलासा मिळेल, यात कोणाच्याही मनात शंका नाही.
सर, गंगाबद्दल राज ठाकरे यांच्या वक्तव्य आहे, त्याच्याबद्दल आपले काय?
नाही नाही त्यांनी त्यांच्या पक्षांच्या कार्यकर्त्याच्या मेळाव्यामध्ये जे काही भाष्य केलं त्याचं मी समर्थन करतो, याच्याकरता की देशातल्या अनेक नद्या प्रदूषित आहेत असं त्यांचं म्हणणं आहे, ते खरं आहे. बॅकवॉटरमुळं, इंडस्ट्रीयल वॉटरमुळं त्या नद्या प्रदूषित होतात आणि मग लोकांचं आरोग्य धोक्यात येतं. अ, कुंभमेळ्याच्या अनेक घटना तुम्ही बघा, कुंभमेळ्यातल्या पाण्याबद्दल सुद्धा मोठे मोठे लेख आले, बावीस टक्के बॅक्टेरिया त्यामध्ये असल्याचं निदर्शनास आलं आणि त्या धर्तीवर त्यांनी जर ते काही भाष्य केलं असेल तर मी तरी समर्थन करतो.
सर, इंडियन टीम यांनी चॅम्पियन ट्रॉफी जिंकली आहे का?
उससे चॅम्पियन ट्रॉफी भारताने जिंकली, मराठीत सांगू ना, हां, त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. पण चॅम्पियन ट्रॉफी जिंकल्यानंतर राज्याचे आणि देशाचे प्रश्न मिटले असं होत नाही. त्याच्यामुळे त्यांचं कौतुक काल झालं, फटाके फोडले, विषय संपला. आता परत त्यांचं कौतुक नवीन त्यांनी, मला असं वाटतं की पुढं त्यांनी जावं, पण ते काही प्रश्न भारताचे मिटत नाहीत, त्यामुळं प्रश्न अधिक वाढत जातात.
रवींद्र धंगेकर हे शिवसेनामध्ये.
रवींद्र धंगेकर हे अत्यंत चांगले आमदार आहेत, अत्यंत, अ, तडफदार आहेत. एखाद्या गोष्टीला, अ, कस लावायचा असेल तर ते लावतात, ते एखाद्या गोष्टीला न्याय पण देतात. त्यामुळे धंगेकर साहेब आता आज निर्णय घेत आहेत काँग्रेस सोडण्याचा, तर हे सुरुवात आहे. अनेक लोक काँग्रेसमध्ये कंटाळलेली आहेत. आता हा सपकाळ साहेबांचा पायगुण म्हणायचा की काँग्रेसमध्ये ते व्यथित होते म्हणायचं, त्यांना आमच्या पक्षाकडून पण ऑफर रुपाली ठोंबरे यांनी दिली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पुण्यामध्ये ते असताना त्यांना साजेसा असा उचित असा पक्ष आहे, त्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात ते आले तरी त्यांचं स्वागत आहे. आणि ठीक आहे, त्यांनी जर शिंदे साहेबांसोबत जाण्याचा निर्णय घेतला असेल ते निर्णयाचं स्वागत.
सर, वारंवार जयंत पाटील ची चर्चा होत होती.
त्यांनी सांगितलं ना, मी सर्व पक्षाच्या संपर्कात आहे, यातच सगळं काही आलं. ते पण काहीतरी धडाकेबाज निर्णय घेतील.